छेडछाडीला कंटाळून धाराशिव जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीने पुण्यात आत्महत्या केली असून या घटनेमुळे आता खळबळ उडाली आहे. सदर विद्यार्थिनी लोहारा तालुक्यातील जेवळी येथील रहिवासी असून भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात ही विद्यार्थिनी शिकत होती. महाविद्यालयाच्या हॉस्टेलवरच ही विद्यार्थिनी राहत होती. हॉस्टेलच्या कॅन्टीनमध्ये काम करणारा तरुण तिला त्रास देत होता. तसेच तिच्या खोलीत राहणारी विद्यार्थिनी तिला विविध प्रकारे त्रास देत होती. त्यामुळे पीडित विद्यार्थिनीने 7 मार्च रोजी स्वतःला पेटवून घेतले होते. रेणुका साळुंके असे मृत्युमुखी पडलेल्या या विद्यार्थिनीचं नाव आहे. याच हॉस्टेलच्या कॅन्टीनमध्ये काम करणारा कर्मचारी आणि सोबतच्या विद्यार्थिनीवर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रेणुका भारती विद्यापीठ येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत होती. याच महाविद्यालयाच्या वसतिगृहातही ती राहत होती. तर आरोपी हा कॅन्टीनमध्ये काम करतो. तो सतत तिला मेसेज करायचा, येता जाता विचारणा करायचा. या प्रकारांमुळे ती घाबरलेली होती. यासोबतच तिच्या खोलीमध्ये राहणारी दुसरी विद्यार्थिनीही तिला सतत त्रास द्यायची. या दोघांकडून सतत होणाऱ्या त्रासामुळे रेणुका नैराश्यात गेली होती. या त्रासाला कंटाळून तिने 7 मार्च रोजी हॉस्टेलच्या बाथरूममध्ये स्वतःला पेटवून घेतले होते. गंभीररित्या भाजलेल्या रेणुकाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिच्यावर उपचार देखील सुरू होते. दरम्यान उपचार सुरू असताना तिचा मंगळवारी दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.